नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण मनमाड कांदा मार्केटमध्ये. कांदा मार्केटची स्थिती आज जाणून घेणार आहोत. बाजारभाव कुठपर्यंत आहे लाईव्ह आज आपण आपल्या चॅनेलवरती बघणार आहोत. तर फ्रंटच्या साईडनं आपण आज बघणार आहोत. हे बघा, कांदा मार्केट निलाव चालू आहे या ठिकाणी.
बावन्न चौ त्रेपन्न चौ चोपन्न चौशे चोपन्न पंचावन्न साठ म्हणजे आता एकसष्ट चौशे एकसष्ट रुपये बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट चौशे अडुसष्ट रुपये डबल
सदोतीसशे एकोणतीस रुपये का हो हा माल ना?
बत्तीस रुपये बत्तीस एक दोन जणी बत्तीस दोन जणी बत्तीस पन्नास एकावन्न या तेहतीस तेहतीसशे रुपये एक रुपये तीस पाचशे छब्बीस तीस एकवीस चार एकेचाळीस तीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न हा बरोबर त्रेपन्न चोपन्न पुढे करू या चौ चौतीसशे रुपये चौतीसशे एक रुपये चौशे एक रुपये ओम नमः शिवाय.
एक हलके फुलके माल होते त्याच्यात, आता मन नाही लागत असं. नाही ना, नाही ना, लय हलके ते, लय हलके. काय भाव गेलो हे?
दादा ओढ झाला रे.
तीन हजार करा.
या तीन दहा म्हणत्या, तीन पन्नास म्हणत्या, तीन साठ म्हणत्या. एकतीसशे एकतीसशे रुपये एकतीसशे एकतीसशे रुपये एकतीस एक रुपये एक अकरा एक बारा एक पाचशे एक पन्नास एक पन्नास एकावन्न दोन धनी एक बावन्न एक साठ एक साठ एक एकसष्ट एक बासष्ट त्रेसष्ट सहासष्ट चौसष्ट एक सत्तर एकाहत्तर एक पंच्याहत्तर एक शहात्तर एक ऐंशी एक्याऐंशी एक पंच्याऐंशी एक शहाऐंशी नव्वद एकशे नव्वद रुपये. सागरभाऊ फसाले भाऊ पटकन ले जाओ.
ऐका ना, त्यांचं काय होतं?
पाहिलं सुरू दिला पाहिलं.
हो, त्यांचं काय होतं?
या तीन हजार तीन हजार तेहतीसशे रुपये या तेहतीस तेहतीस रुपये तेहतीस पन्नास रुपये चौतीसशे रुपये चौतीस चार रुपये चौतीसशे पाच रुपये चौतीस पाचशे छत्तीस चौशे छत्तीस सदतीस आठ एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस चौतीस बेचाळीस त्रेचाळीस चौतीस चौचाळीस पंचेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पन्नास एकावन्न चौतीस बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहा चौसष्ट अडुसत्तर एकाहत्तर बासष्ट त्र्याहत्तर चौसष्ट पंच्याहत्तर शहात्तर सत्तर अडतीस ऐंशी पस्तीसशे रुपये पस्तीसशे एक रुपये पस्तीस दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा पस्तीस बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस पस्तीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एकेचाळीस पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी पस्तीस ऐंशी एक्क्याऐंशी पस्तीस एक्क्याऐंशी रुपये यश कंपनी एक्क्याऐंशी छत्तीस पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी छत्तीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद छत्तीस एक्क्याण्णव छत्तीस पंच्याण्णव छत्तीस पंच्याण्णव छत्तीस शहाण्णव छत्तीसशे शहाण्णव हा छत्तीस शहाण्णव मामा.
किती झाले? कर सदोतीसशे.
याला चौतीस चौतीसशे रुपये, चौतीसशे एक रुपये, चौशे एक रुपया दोन दोन धने, चौशे तीन दोन धने, चौशे चार, चौशे पाच, सहा, सात, सहाशे आठ, नऊ, दस, चौशे ग्यारा, चौशे बारा, चौशे तेरा, चौशे चौदा, चौशे पंधरा, सोळा, चौशे सोळा रुपये, सतरा, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, सत्तेचाळीस, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, बरोबर आहे गणेश भाऊ? सत्तेचाळीस, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणीस ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव, चल त्र्याण्णव रुपये गणेश भाऊ मला साठी. हा बोललो होतो, पक्का बोललो होतो. गेला मला काय याला दोन हजार दोन हजार रुपये, याला बावीसशे, याला तेवीस तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे एकावन्न, तेवीस पंच्याहत्तर, याला चोवीसशे रुपये, चोवीसशे एक रुपये, चोवीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, चोवीस ग्यारा, बारा, तेरा, चौदा, मोकळं टाकू द्या, चोवीस पंधरा, सोळा, चोवीसशे वीस म्हणत्या, चोवीसशे तीस म्हणत्या, चोवीस चाळीस म्हणत्या, चोवीस पन्नास म्हणत्या, चोवीस साठ, सत्तर, चोवीस ऐंशी, नव्वद, पंचवीसशे. बोलतो गणेश भाऊ, पंचवीस दहा, पंचवीस दहा रुपये गणेश भाऊ. भाऊ होईल की?
तर मित्रांनो, ही होती लाईव्ह अपडेट आज मनमाड कांदा मार्केटची. निलाव जवळजवळ आटोपलेला आहे. दुपारी दुपारनंतर पाच वाजता या ठिकाणी पुनरुपी निलाव होणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती लाईव्ह अपडेट कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.